पवार आले, हे आले, अशोक चव्हाण आले.
आता जयंत पाटील एक येणार आहे तिकडनं आणि इकडनं तू येणार आहेस, म्हणजे आपल्याला
हा. मी येणार होतो तर राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय ते सांगा.
आपण बरोबर घेऊ ना.
विधिमंडळाबाहेर संजय शिरसाट आणि वैभव नाईक यांच्यातील जुगलबंदीचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं होतं. या अधिवेशनाला सर्वपक्षीय आमदार मुंबईत उपस्थित होते. यावेळी संजय शिरसाट आणि वैभव नाईक यांची भेट झाली. तेव्हा संजय शिरसाटांनी नाईकांना थेट शिंदे गटात येण्याची ऑफरच दिली. दोघात नेमका काय संवाद झाला, तुम्हीच ऐका.
शपथ कधी घेताय?
आता तू आला तर आमचं एक्सपान्शन होईल ना,
हो, आता किती कधी तुम्ही जी शपथ नाही म्हटलं, आम्ही सगळे वाट बघतोय.
होय की नाही?
आता हे आले, अजित पवार आले, हे आले, अशोक चव्हाण आले.
आता जयंत पाटील एक येणार आहे तिकडनं आणि इकडनं तू येणार आहेस, म्हणजे आपल्याला
हा. मी येणार होतो तर राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय ते सांगा.
आपण बरोबर घेऊ ना.
आता सगळे फाउंडर मेंबर तुम्ही खरे शिवसेनेचे, त्या शिवसेनेचे आणि ह्या शिवसेनेचे तुम्हाला कधी करणार सांगा?
दोन्हीची तुम्ही आता ते होईल ना, आता तू आल्यानंतर होईल, नाही तर तू तरी शिंदे साहेबांना सांग.
कधी पण आम्ही सांगतोय की ज्यांनी उठाव केला त्या लोकांना दिलं पाहिजे. आम्ही काय कधी येणार? आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे लोक.
नक्की.
नक्की 100% उद्धव बाळासाहेब ठाकरे.
वायकर बी असंच म्हणत होता.
नाही नाही, वायकर असून ते त्यारी म्हणत असतील ते हे असतील, पण आम्ही उद्धव बाळासाहेब.